हाय मित्रांनो, हसताना हसत तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva gund. आज आलोय परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे म्हणजे पार्टीचा, कारण की मी पार्टीला मी एकटाच जात असतो. बघा, हा बघा, आता एकटाच जाईन, बाकीचे अर्धे गेलेत वरती. आणि तुम्हाला दाखवतो नंतर कोण कोण आहे ते पार्टीला. त्यांना पाठवलं, कारण की मी नंतर जाईन. त्यांना पाठवलं फाटी बिटी जमा करायला, चूल पेटायचे म्हणून. चला मग जाऊया डायरेक्ट वरती. हा मित्रांनो, फायनली वरती पण आलेला आहे बघा. आता चूल बिल पेटवू, तयारी करू.
जायला कुठं आहे काला कांदा?
हो का?
अरे हालतंय दगड हा. सगळा. हम पहिले इथं काय चाललाय तू बघ.
बस सगळं लागतंय,
सगळा नको
लागलच ते.
अरे हालतोय अरे एक साईड जाते तू. हा खालचा दगड हालतोय.
मला.
अरे तो हालते हो खालचा दगड.
आई सावली
तुम्ही काटकोनात नाही ठेवला आहो.
तुम्हीच ठेवल्या ना.
झाला ना?
काटकोना सगळा काटकोना आहे कोसायला तर.
हिलाव मत रे भाई.
काटकोनच नाही रे, पाख्याचा काटकोन बरोबर नाही.
हेवी ती दगडच बरोबर नाही, एक साईडला हे आहे.
मीच ठेवले.
बोल का मी
ना, असं ते सेहेचाळीस मिनिटाचे गेले.
थोडंसं पाहिजे.
चला मित्रांनो, कॉमेडी करायचे. थोडा चिकन शिजत आहे. व्हिडिओ हे बघा, मला व्हिडिओ करायला भेटणार नाही, कारण चिकन मी एकटा शिजवतो म्हणून. नाही, सगळेजण शिजवत ना त्या बोल शिव. चला गं, विवेक कुक चिकन बनवत आहे. आणि आणि हा सार्थक फक्त बघा, धरू धरू धर धरायची काम होतं त्याला जमतात. काय नको ग व्हिडिओ.
तर आपण तर मग
आणि इकडं आपला पाक्या आला पेस्ट लावत आहे चिकनला. चला मित्रांनो, बघा चिकन आता वाचलेलं आहे ताटामध्ये. चला त्याला आला पेस्ट, मीठ, मसाला सगळा लावून घेऊया.
झाला झाला.
आणि झालेला आहे बघा आता असा टॉप
पार्टीला आले का व्हिडिओ करायला आले?
बंद कर.
ब्लॉग पण करायचं.
तर यायला
मी पण असंच बोललो.
तो करायला
आणि हा इकडे कधीपासून ढावाल तर ढावल्या. कांदा कांदा हो हो नंतर शिजल.
थांब बारके थांब.
थोडूसा
हात.
चला मिक्स करून घेऊया चिकन. ह्याला मसाला त्याची गरज नाही, तरी पण ओरिजिनल मसाला पाहिजे.
मग काय डुप्लिकेट आहे?
नाही, हा पॅकेटवाला आहे, डुप्लिकेट.
मग तो वीस रुपयाला आहे बरोबर.
गप.
फाटी एवढी साईज संपली.
सार्थक जा फाटी बघ जा.
हो तर कायच नाही.
चला आता टांबॅट टाकतस, टमाटा मिरची आणि लसूण टाकून घेऊ. आला पेश आहेत नाही ना कोण, त्यात टाकलं
तो पण एक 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 एक
टाकलंय म्हणजे
त्यात टाकलं बस.
टाकले, चांगला टाकला कसं दिसत नाही आता टाकलेला.
<laughs>
गप रे.
टाकायचं ताई चांगला असतं मग टाक एकदा.
कोथिंबीर लास्टला, आता नाही. धर, ताट धर तू, ताट धरायचेच काम आहे
आणि टमाटो आणि मिरची
टाक्या ती टाक्या आपला बरोबर.
तुला.
आणि हा फक्त ताट धरायचं कामाचा, दुसरा काय नाही. चाल इकडं नाही व्हिडिओ.
हा मसाला
नाही
हा टाक.
धर.
नाही बोलते तरी टाकतोय त्याच्यामध्ये.
ब्लॉग बनवत असताना जे आहे मी टांबाटा घेतो, टांबाटाच नाही.
हल्दी नाही आहे.
हे बघा हे बघा कसा पानावर पानावर नाव कसा
तो पण झाल्या फेकू शिव, तो पण झाल्या फेकू शिव.
बाब्या चिकन आण. बाक्या
काय
मीठ नाही टाकलं जरा, मीठ टाका सांगतो ना.
मीठ नंतर टाकू रश्यामध्ये.
थोडं टाकू घे, थोडं टाकलंस तरी चालेल.
काय बोल चिकन खाला तो अजून वारणाला टाकायची म्हणजे टोपानच गेली असती.
झालं तुला.
पहिला कांदा हे नीट कर.
वास घे,
बरं पप्पा असंच घेतात माझ्या हातात मीठ.
ठीक आहे, फाटा घे.
चांगला लागतं.
पण चिकन पण झालेलं आहे, आता टॉपाने टाकून
मीठ कमी आहे, मीठ टाक जरासं.
राहणार नंतर तिकडे टाकायचा टॉपान.
घेऊ. आणि आपले पाव हे बघा इकडं फेकून दिलं तिकडं
ते काय हे राहणार असं ते तसाच खायचा नाही तो जाम ती फाटी नीट लावा.
मालवणी भाषा मालवणी भाषा. हा बघा मित्रांनो ढवलत आहे विवेक, कांदा आणि टमाटर.
रिस्का आला जरा उपयोग काहीच नाही.
आता थोड्या टाइम मध्ये आपण चिकन टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
पिकलेली आहे तोड.
चल
नाही थांब.
काय टाकायला लागतं?
सोट
हा त्या ठेवलंय मी.
कशात
टाकायचं ह्याच्यात
आलं लसूण टाकलंस ना?
टाकला पेस्टिंग बिस्टिंग काय त्याला ती तशी झाली का तशीच लागतं म्हशी अंडे सारखी म्हशी.
तेलगाटा बेलगाट केलं. काय रे,
येईल ना
होईल थांब,
किती वाजले तुझे?
तुम्ही वाजलं कुर्याच्या
चार वाजतील.
कांदा शिजला की अर्धा दहा ते वीस मिनिटं जास्तीत जास्त.
या बघ जरा घ्या.
नाही तसं नाही, बस नाही होऊ शकत. आपण लोक खावल्या
कापू दे. चला चिकन टाकून घेऊया आता टोपात.
अर्धे तासानं, आता ना
अर्धे तासाने
व्हिडिओ अर्धे तासाने जातो आपण बाहेर.
हा ऐकण्यासारखं जाता.
<laughs> कोणला बोललेलो.
चला आपण चिकन टाकून घेऊया.
घ्या, आपण चिकन टाकून घेऊ.
आणि आता चिकन टाकून घेऊया टोपामध्ये.
टाक टाक.
हे पाण्याची ती बाटली दे सर्व.
हो
झाला त्याला शिजला.
खोलू
सवली
सुरू कोणच्या रे माझी वाट लागणार तुमची आता.
लावले त्याचीच आहे ते.
म्हणून तर बोलतो वाट लागणार. आयुष्याने खराब केली ना.
ते काला काय रे?
ते मस्त ते धने पावडर.
<laughs>
काय आहे बा?
दोन नको, दोन नको दिलंय मला कोणी दिलंय दोन नको.
पाणी मस्त लागतं.
तर ताट नको तू पाक्या.
काय आईला सावली मला
नको. नाही नको तू.
नाही तसं नाही, माहित आहे मला मसाला आहे त्याच्यामध्ये.
सेम आहे, काय फरक आहे?
नाही टेस्ट.
हा हो पण एवढा प्रेम आहे ना, प्रेम आहे
टेसच हे तर काय ते हा काय ब हा हा पेंडा
कुठला हा मा- हे पेंडा नाही गवात.
अरे या घ्यायला तर
नाही, कोथिंबीर.
कोथिंबीर असेल.
आता हाय रे माझ्या डोका साहेबा पण ह्याला डोका आहे रे, पण बघू दे ना, तोडत नाही.
चला बघा चिकन शिजत थोड्या टायमानी.
हा काढ.
हा नाही चालणार.
होय तेज पत्ता.
गप बाईक सारखी.
बस बस बस.
बस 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 पाक्या आटाय पाहिजे.
वाटला तर घेऊ थोडंसं.
आम्हाला चांगला कचकचीत.
तू तू खाली टाकतो, तू खाली टाकतो त्या बाजूला पण.
तो बघ धनी पावडर काढली.
ती धनी पावडर नव्हती काय?
मग काय होती?
होय आगे शिवा होय, यात्रेतला घेऊ का आता आधी बनवते.
कोथिंबीर धनिया होता, धनिया अख्खा.
आईला घेतलाय मी त्यातला चाळीस रुपयाला.
तुझ्या आईने मला ते चाळीस रुपये बघ कसा बनवलाय.
बघा उकाळला मित्रांनो चिकन. थोडा टायमाने पाच दहा मिनिटांनी होईल मग सुरुवात खायची. मग पाव आपल्या इथं जाईल, एकला दे एकला दे.
बस तिकडच ठेवतो ना, तिकडच काय.
मग काय होय?
तो पण घे रे ताट.
चला चिकन उतरून घेतलं तर खायची सुरुवात करूया. खाताना व्हिडिओ नाही करणार.
ताट घे रे तू आयुष्कर.
एवढे इकडे एवढे इथं घुसता काय? हा बघ, हा बघ, आणि बघ.
राहू दे राहू दे पाके मी ठेव.
नाही उठा.
सार्थक बघ जरा किती वराचा
आई सोले
बस करा करा हे खायत घे.
अजून पुढे बस.
हा एक पाय तू घे.
पाक्या मांडे तिकडे घे.
ए, हा माझा आहे.
काय आहे कांदा?
अरे हा खाना नाही आज.
हाय मित्रांनो, पार्टी पण कंप्लीट झालेली आहे आमची. व्हिडिओ कशी वाटली आजची कमेंट करून नक्की सांगा. चला मग अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत भेटू. Take care, bye bye.